Jan Sanvad YouTube channel सर्व प्रेक्षकांना नमस्कार. मित्र, आज आपण ईपीएस 95 जी पेन्शन आहे, या पेन्शनच्या संदर्भामध्ये आतापर्यंत मी जवळपास 15 व्हिडिओ बनवले आणि त्या माध्यमातून मला जी काही माहिती आहे, माझा जो काही अभ्यास आहे आणि जी काही मी माहिती मिळवली, मी स्वतः एक पेन्शनधारक आहे, ती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी मी केलं. परंतु एक गोष्ट एक निश्चित आहे की अनेक वर्षापासून, म्हणजे गेली 7 ते 8 वर्षापासून आपण रस्त्यावर येऊन लढाई करतोय की आम्हाला पेन्शन वाढ मिळाली पाहिजे. परंतु या ठिकाणी आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला मी वारंवार सांगतोय की जी या ठिकाणी आमची पंतप्रधान, कामगार मंत्री यांची भेट झालेली आहे, त्यांनी पेन्शन वाढीचं या ठिकाणी देण्याचं मान्य केलेलं आहे आणि ते आपल्याला 2 महिन्यात मिळणार आहे, अशा पद्धतीने जे वारंवार सांगितलं जातं ते चुकीचं आहे असं माझं स्वतःचं मत आहे. 100% चुकीचं आहे. याचं कारण असं की आपण मागचा इतिहास जर या ठिकाणी बघितला की 2013 साली या ठिकाणी जी समिती नेमली गेली पेन्शन वाढीच्या संदर्भामध्ये, त्या पेन्शन वाढ समितीने रिपोर्ट दिला 3000 रुपये महागाई भत्ता. त्यानंतर सरकारने पुन्हा त्यामध्ये सब कमिटी नेमली. त्या सब कमिटीने निर्णय दिला की 400-500 रुपये ज्यांना पेन्शन आहे त्यांना 1000 रुपये कमीत कमी मिळेल आणि उर्वरित पेन्शन आहे तशीच राहील. हा सगळा मागचा आपण भाग आहे या ठिकाणी. आणि मग या ठिकाणी आपण बघितलं की सर आपलं आंदोलन चालूच आहे, परंतु पार्लमेंटमध्ये सुद्धा लोकप्रतिनिधींनी, सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींनी हा प्रश्न या ठिकाणी मांडला. सरकारने सांगितलं की आमच्याकडे कोणत्या प्रकारचं असं नियोजन नाही आम्हाला पेन्शन वाढीसाठी. परंतु मग सर्वपक्षीय खासदारांनी त्या ठिकाणी स्थगन प्रस्ताव दिला. किमान स्थगन प्रस्तावाच्या माध्यमातून चर्चा घडवून आणणं आणि मग चर्चेअंती काही निर्णय घेणं, परंतु सरकारने या ठिकाणी स्थगन प्रस्ताव फेटाळला, ती चर्चाच केली नाही. म्हणजे त्याचा अर्थ त्यांना पेन्शन वाढ या ठिकाणी करायची नाही. या ठिकाणी अजून एक मुद्दा असा आहे की आपल्याच यूट्यूब चॅनलचे एक सागर सर आहे आणि त्यांचं एक चॅनल आहे आणि त्या चॅनलच्या माध्यमातून ते नेहमी एकदम खरी माहिती मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतात. त्यांचा PFच्या याच्यामध्ये खूप मोठा अभ्यास पण आहे आणि त्याच्यामध्ये कायम सातत्य त्यांनी त्यामध्ये ठेवलेलं आहे. मग त्यांनी या ठिकाणी सांगितलं की मी जी काही माहिती घेतली, सरकारने आम्हाला असं सांगितलं की आम्ही ज्यावेळी 500ची पेन्शन 1000 रुपये केली त्यावेळेस आम्ही 900 कोटी रुपयाची तरतूद ऑलरेडी या ठिकाणी अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे, याच्यापेक्षा जास्त तरतूद आम्ही काही करू शकत नाही.
तेव्हा ही अशी एक परिस्थिती आहे आणि आपण एक समजून घेतलं पाहिजे. शेवटी पेन्शन वाढवायची तर पैसे लागतील आणि मग आपलं आंदोलन चालू आहे. अशोक रावांच्या नेतृत्वाखाली आंदोलन देशभरामध्ये हे सातत्य याच्यामध्ये सतत चालू आहे आणि सिनियर सिटीजन या ठिकाणी बऱ्यापैकी या आंदोलनामध्ये उतरून त्या ठिकाणी सरकारकडे पेन्शन वाढीची मागणी करत आहे. हे तितकंच खरं आहे की सरकार आपण बघितलं की अनेक योजना आणते आणि आज फुकट काम न करता लोकांना पैसे वाटायचे काम चालू आहे. आमचं एकच म्हणणं आहे की आम्ही 40-40 वर्ष, 45-45 वर्ष या ठिकाणी आम्ही सेवा केली आणि आम्हाला या ठिकाणी आमच्या उपजीविकेसाठी की आमच्या औषध उपचारासाठी आम्हाला जो काही पैसे मिळतात ते या ठिकाणी ती जो पेन्शन मिळते ती या ठिकाणी काही योग्य नाही. आणि म्हणून हा फार मोठा कालावधी गेलेला आपण बघितलं की 14 ते 25, तेव्हा आता या ठिकाणी सरकारने एक सामाजिक सुरक्षेच्या माध्यमातून या ठिकाणी जर आम्हाला आमची पेन्शन या ठिकाणी वाढवावी आणि ती कशी वाढवावी, आपण सांगताय की आता अर्थसंकल्पामध्ये आम्ही काही तरतूद करू शकलो नाही, त्यामुळे आम्ही काही तुम्हाला पेन्शन वाढ देणार नाही. परंतु आता जे काही अधिवेशन आहे, पावसाळी अधिवेशन संसदेचं, आणि सरकारने ठरवलं की अर्थमंत्री हे पुरवणी मागण्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी निधी उपलब्ध करू शकतात जर पेन्शन वाढ करायची असेल तर. आणि ती निधी त्या ठिकाणी पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून घ्यावा. त्याला त्या ठिकाणी संसद त्याला त्या ठिकाणी परवानगी देते आणि अशा पद्धतीनं जर त्या ठिकाणी 900 कोटी, 1800 कोटी, 2700 कोटी अशा पद्धतीनं जर तुम्ही तरतूद केली तर मला वाटतं आपल्याला 100% या ठिकाणी पेन्शन वाढ मिळेल. आणि म्हणून आपल्याला सरकारला हा निर्णय घेण्यासाठी आपल्याला फार मोठं आंदोलन या ठिकाणी जे काही 3 आणि 4 तारखेला जे आंदोलन होऊ घातले दिल्लीमध्ये, मला वाटते की ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी जावं, ज्यांना शक्य नाही त्यांनी आपल्या जे शहरात जे आहे शहरामध्ये शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी बसून त्या ठिकाणी आंदोलन करावं आणि सरकारला पुन्हा एकदा दाखवून द्यावं की आम्ही जे या ठिकाणी सिनियर सिटीजन आहोत, आमची अवस्था आज खूप वाईट झालेली आहे आणि एक तुमची सरकार म्हणून एक सामाजिक त्यांनी एक जबाबदारी म्हणून आम्ही ईपीएस 95च्या पेन्शनमध्ये आपण वाढ करावी अशी आम्ही सर्व पेन्शनधारक आपल्याकडे मागणी करत आहोत. धन्यवाद.